राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोर्शीनगर यांच्या वतीने विजयादशमी व शस्त्रपूजन उत्सव सोहळा राधाकृष्ण कॉलनी येथे पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त सेना अधिकारी सुदाम फंदे उपस्थित होते. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर हेडगेवार व गुरुजी तसेच भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. प्रमुख वक्ता म्हणून नागपूर येथील प्रांत शारीरिक शिक्षण प्रमुख प्रशांत दानी यांनी उपस्थित स्वयंसेवकांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर राधाकृष्ण कॉलनी येथून पथसंचालनाला सुरुवात करण्यात आली. सदर पथसंचालन बँड पथकासह लाहोटी कॉलेज बस स्थानक ते साबू मंगल कार्यालयपर्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पथसंचलन करण्यात आले होते. साबू मंगल कार्यालय येथे समारोप करण्यात आला होता. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.